नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी वरखेडीमधील एचएफ गाय बाजार दाखवणार आहे. वरखेडी हे तालुका पाचोरा, जिल्हा जळगावमधलं गाव असून हा बाजार दर गुरुवारी भरतो. मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून मी वरखेडी बाजारात नव्हतो, तर आज आलेलो आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, खास करून तुमच्यासाठी धुळ्यापासून तर वरखेडी म्हणजे जवळपास पाचोऱ्याच्याही पुढे दहा किलोमीटर मित्रांनो वरखेडी आहे, एवढं लांब आलेलो आहे. तर बाजार संपूर्ण बघा, व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओला व्हिडिओ लाईक करा, तुमचे कमेंट्स तेही सांगा. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून तुमच्या बांधाशी नवीन नवीन व्हिडिओ. चला मित्रांनो, आजच्या बाजारात कशा काय आले आणि काय किमती हे तुम्हाला बघायला भेटेल. तर व्हिडिओ सुरुवात करू. तर मित्रांनो, बैल बाजार तर नाही पण गाय बाजार मस्त तेजीत आहे. तर गाई वगैरे कशा आल्या ते तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हा जो बाजार आहे या बाजारामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांकडच्या गाई पण चांगल्या बघायला भेटेल. शेतकऱ्यांच्या म्हणजे आपल्या स्थानिक भागातील गाई तुम्हाला बघायला भेटतील, ज्या बाहेरच्या बाजारात नाही येतात. एक दोन जावं शेतकरी स्वतःकडे ठेवतात, परत दुधा खाल्ल्यानंतर विक्रीच आणत असतात. आता भाऊ, किती गाई आपल्याकडे आज? तीन गाई आहेत. तिघी जनल्या आहे का? ओके मित्रांनो, ही एक जनलेली आहे, ही एक, अजून ही एक आहे. अच्छा, या तिघी गाई जनलेल्या आहेत. काय तिघीन खाली गोरे आहे का? अच्छा मित्रांनो, तिघीन खाली गोरे आहेत. अं, चला बघा ही. तर दूध चालू आहे आता. चीक आहे का दूध आहे? चीक आहे का? अच्छा, किती चीक आहे हिला? सात लिटर चीक आहे मित्रांनो, हिला सात लिटर चीक आहे. काय वाटतं दूध किती दिल ती? नऊ नऊ लिटर दिल का? काय किंमत आहे? पंच्याहत्तर हजार. मित्रांनो, जी किंमत पंच्याहत्तर हजार आहे, नऊ नऊ लिटर दूध दिल ती. समोर आला कमी होऊन जाईल, काय टेन्शन नाही. जावपा असेल का तिसरं? दुसरं आहे का? तर ही ही चालू झाली वाटतं, चालू झाली मित्रांनो ही. हा, तर हिची काय गॅरंटी नसणार मग?
नाही.
हा ना, चालू झाली तर काय किंमत आहे भाऊची?
हिची का?
हा,
हिची पैसठ हजार सांगितलं.
पैसे बच्चा त्याला मोठं दिलं, गोरा आहे आपण. अं, ही हिची काय सांगितली?
एकसठ हजार.
एकसष्ट. हिला किती दूध आहे?
पाच पाच लिटर दिले.
ठीक आहे का दूध आहे? ठीक आहे.
दिले.
ते एक विचारायचं होतं, एच एफ गाईंचं बच्चू जास्त टिकत नाही का बरं? काय भानगडे? पिल्ल टिकत नाही
दिले ऊन सैन्य होतं आपल्याकडच्या.
बच्चांना?
हा.
अच्छा, हो.
पाहिजे व्यवस्थित पाहिजे.
व्यवस्थित पाहता येतं बच्चाला. ओके, कारण या बच्च्यामध्ये बर बराच मरतूक पाहिली मी, म्हणून विचारतो. मित्रांनो, तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही देखील कमेंट मार्फत कळवा की एच एफचे बच्चे का टिकत नाही. भाऊ मोबाईल नंबर
सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस सत्तेचाळीस पस्तीस.
सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस सत्तेचाळीस पस्तीस. तुमचं नाव?
आसिफ ठाकर,
आसिफ, गाव लोहारी.
लवरी.
तर मित्रांनो, आता ही जी दावण आहे ही आपल्या स्थानिक भागातील गायींची दावण आहे, शेतकऱ्यांकडच्या गायी आहेत. तर दादा नमस्कार, कुठलं गाव आपलं?
नमस्कार. मोहाडी
मोहाडी, जळगाव मोहाडी, पाचोरा मोहाडी.
पाचोरा मोहाडी.
अच्छा, तर किती गाई आपल्याकडे आज?
पाच आहे.
पाच आहेत का? दोन जण आहेत का?
दोन दोन जण आणि दोन पारोडे एक गाव.
एक पारोडी आहे. अच्छा, एक गाभण आहे अजून, ती गाभण आहे तिकडची.
हम्म
काय किंमत सांगता याची?
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
मित्रांनो, याची पंच्याहत्तर. दुसरं जाऊ पाय का हिचं?
पहिला सहा हजार.
साधा ते मित्रांनो, पहिल्यामध्ये ते क्या लय मोठं माप आहे पहिल्यामध्ये. पंच्याहत्तर का?
पंच्याहत्तर.
सहा दात. ओके. हा, ही कितव्यामध्ये, तिसऱ्यामध्ये का दुसऱ्यामध्ये?
दुसरा रुपयाचे आहे दोन्ही.
हे दोघी दुसऱ्या जाऊ पाहिजे. अच्छा, दोघी आणले, दोघींना पाच पाच.
हा, दोघीला पाच पाच लिटर दूध.
कसा जाईल जोडा?
चाळीसच्या भावात.
चाळीसच्या भावाने. अरे वा मित्रांनो, चाळीसच्या भावाने जाईल, पाच पाच लिटर दूध आहे. दोघांखाली काय आहे? पाल्ल्या वासरे आहे का?
एक वाजता एक
एक वासरे गोरा आहे. ही
ते कमी दूध आहे.
किती तिला?
दूध आहे त्यांना पण बच्चे नाही दिले.
बच्चे नाही, पारोड्या पाच पाच दोघींना का?
दूध पाच पाच लिटर.
त्या काय भावाने राहतील?
त्या बी तीसच्या भावात.
तीसच्या भावाने. अरे वा वा वा. तर मागून पण तुम्हाला दाखवतो, अगोदर पुढून दाखवून देतो. मोबाईल नंबर घेऊन घेतो. दादा मोबाईल नंबर सांगून द्या,
हा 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 म्हणतात.
मोबाईल नंबर सांगून द्या मला.
पंच्याण्णव बावन्न सतरा शेहेचाळीस सव्वीस.
पंच्याण्णव बावन्न सतरा शेहेचाळीस सव्वीस. तुमचं नाव?
विठ्ठल बाप्पू विठ्ठल बाप्पू मोवाडी.
विठ्ठल बाप्पू मोहाडीचे. तर मित्रांनो, तर मागून दाखवून देतो काही. हे गाभण आहे पहिल्यामध्ये जे मस्त मित्रांनो क्वालिटी. दुधाची गॅरंटी वगैरे काही भेटणार नाही तुम्हाला, कारण की पहिल्यामध्ये म्हणून काही विषयच नाही. ही बघा इकडे खाली जावर आलं तुंबवल्यानंतर इकडे ही, इकडे ही ही. भाऊ नमस्कार, कुठले?
नमस्ते दादा. शेंदोरणी.
शेंदुराचे. किती काही आपल्याकडे?
सात.
सात आहेत. अच्छा, ही गाभण आहे का?
गाभणे.
काय सांगता याची?
तिचे पाच साठ.
पासष्ट.
हा,
आपल्या भागातली का स्थानिक भागातली?
आपल्याच भागाची.
ज्याच्याकडनं घेतले त्यांनी काय सांगितलं? दूध वगैरे किती दिलं त्याच्याकडे?
तो म्हणे आठ आठ लिटर काढलंय म्हणे.
आठ आठ काढले.
आठ आठ काढलंय.
अच्छा,
तिसऱ्या तिसऱ्या चौथ्या धापा देते.
तिसऱ्या चौथ्यामध्ये ना?
हा,
किंमत काय म्हणली याची?
पासष्ट हजार.
पासष्ट. इकडे ही
तिला सात सात आहे.
हिला सात सात आहे मित्रांनो, हिला सात सात आहे.
काय किंमत हिची?
तिचे बी पासष्ट आहे.
हिची पासष्ट आहे.
हा.
ते खाली बच्चा आहे का ते?
हा, वासरी तिच्या खाली.
वासरी का?
वासरी वासरी.
जणून झाले का महिना दिला?
हा, दीड महिना.
दीड महिना ना. ओके. हे आपले, अच्छा, ही पण दुधावर आहे.
हा. हा, ते दूध आहे, चार चार लिटर दूध आहे तिला.
हां, तीन महिन्याची लावण आहे.
तीन महिन्याची लावण आहे. हा.
काय किंमत म्हणता?
तिच्याले पंचेचाळीस.
पंचेचाळीस. जाऊ दुसरं का तिसरं?
तिसरं.
तिसरं. ही इकडे
तिला सहा सहा आहे.
हां, काय सांगता याची किंमत?
तिचे एकसष्ट.
एकसष्ट. जणून किती दिवस झाले?
तिला काय पंधरा वीस.
पंधरा दिवस झाले. इथपर्यंत आहे का आपल्या? ही पण आहे का?
ठीक आहे. हा.
काय सांगता हिचं?
तिची एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार.
हा.
जाऊ प दूध आहे कायला?
जाप चौथं. दूध आहे पाच पाच.
पाच पाच लागेल बी का नाही अजून?
दोन महिन्याची लागली, पण काही गॅरंटी की सांगता येणार नाही.
गॅरंटी नाही घेणार. ओके, ठीक आहे. दादा, मोबाईल नंबर?
पंच्याण्णव एकसष्ट तेवीस छप्पन चोवीस.
पंच्याण्णव एकसष्ट तेवीस छप्पन चोवीस. तुमचं नाव?
पिंटू चुडामन पाटील.
पिंटू चुडामन पाटील. गा गाव कुठलं म्हणलं ते?
गिरड.
गाव गिरड.
गिरड.
तर मित्रांनो, गाय बाजार दाखवताना तुमची एक कमेंट मला नेहमीच येते. ती कमेंट येण्या अगोदर तुम्हाला मी सांगून देतो की बाजारामध्ये तुम्हाला खिल्लार गाय कुठंच बघायला भेटणार नाही. एखादी गावरान आली तर आली, नाहीतर गावरान देखील बघायला भेटत नाही. तुम्ही बघू शकता माझ्या मागे संपूर्ण एचएफ आणि कमी टक्का जर्सी वगैरे किंवा जर्सी गाय तुम्हाला बघायला भेटेल. पूर्ण पट्टा बघू शकता तुम्ही, सगळा एच एफचा पट्टा आहे. जर एखादी दिसलीच कमी टक्का जर्सी म्हणा किंवा गावरान म्हणा तर तुम्हाला दाखवेल. जशी की आता मी जिथं उभा आहे ती इथं आहे, इथं ही कमी टक्का आहे जर्सीमध्ये, तर ती पण तुम्हाला दाखवतो गावरानमध्ये. ओके, तर ही दिसू राहिली, तर यांना विचारू कुठले काय. तर मित्रांनो, ही गाय भाऊ कुठले?
लोहरी.
लोहारीचे. काय किंमत? तीस. मित्रांनो, तीस हजार. खाली काय गोरा का वासरी? वासरी. किती होता उभ्यामध्ये? दुसरा. पहिल्यामध्ये किती दूध काढलंय मग?
तीन लिटर.
तीन लिटर. मित्रांनो, दुसऱ्यामध्ये सांगताय, पण वाटत तर नाही, पण ठीक आहे, सांगू राहिले तुम्ही. गरीब आहे. दूध किती म्हणले? तीन लिटर. बच्चा बाजून. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर अठरा सत्तर अठरा सत्तर सत्तेचाळीस अठरा सत्तर सत्तर
नव्याण्णव नव्याण्णव पंच्याहत्तर अकरा सत्तर सत्तेचाळीस अठरा सत्तर सत्तेचाळीस. मित्रांनो, अठरा सत्तर सत्तेचाळीस. काय नाव?
अमोल पाटील.
अमोल.
अमोल श्रीवान पाटील.
गाव कुठलं?
लोहरी.
लोहार.
बघा, हे बघा, हे एचएफ, इकडे बी एचएफ ना, इकडे एचएफ, इकडे एचएफ, तिकडे दिसू राहिली. चला तिकडे पण जाऊ. मित्रांनो, तुम्ही कमेंट करता ना, पण तुमच्यापेक्षा जास्त आवड मला आहे त्या गोष्टीची, त्या गोष्टीची आवड की गावरान गाय असेल किंवा खिल्लार गाय असेल. खिल्लार तर डोळा दिसत नाही, आता थोड्या मिक्समध्ये गाई बघायला भेटतात. ही बघा, भाऊ कोणाची, भाऊ कोणाची? आता इथं कोण नाही दिसत आहे, पण गाय मस्त आहे मित्रांनो. बघा खाली वाटतंय ही जे आता हिला कुठली जात म्हटलं ही म्हणता येईल, तुम्हीच कमेंटमध्ये सांगा ही लाल जात कुठली आहे. तर वेत तर पहिलं दिसतंय. आता मित्रांनो असं गेलं क्रॉस क्रॉसमध्ये लयच, आता ही थोडी माडीमध्ये म्हणता येईल का लाल कंदरामध्ये म्हणता येईल का गावरानमध्ये म्हणता येईल का रेंडी म्हणता येईल, काय सांगतात चला ठीक आहे. एवढा पण काय डॉक्टर नाही मी त्या गोष्टीमध्ये है ना. आता ही माहिती आहे पंचवीस टक्का जर्सी आहे, हिला काय हरकत नाही. चला अजून दाखवतो तुम्हाला पुढं. हे भाऊ काय बोलू राहिले, चला त्यांच्याकडं. कुठे गेले कुठे गेले कुठे गेले? हां तर इकडे जोडा उभा आहे एचएफ आणि जर्सी. मग मित्रांनो एचएफ आणि जर्सी, काय बात आहे, जोडा एक नंबर आहे. काय सांगता एचएफचं काय सांगता?
एच एफची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
हा गाभण.
गाभाने आठ दिवस कच्ची. जर्सीचं काय सांगता?
तिचे चाळीस.
चाळीस दादा बाजूला तिथे चाळीस का?
हा
ओके. हिला दूध आहे का?
हा दूध आहे, चार चार.
चार चार आहे का? आता जनली का चालू?
नाही बच्चे दोन अडीच महिने.
बच्चे आहे का? दोन अडीच महिने जनली का? काय किंमत तिचीवाली?
चाळीस पण पंच्याहत्तर.
चाळीस. आणि तिचीवाली एकाहत्तर, पंच्याहत्तर. ओके. किती काय आणले तुम्ही आज?
सहा.
सहा आणले का? बाकी कुठे? बाकी जर्सीमध्ये आहेत का?
हा जर्सीमध्ये सगळ्या प्रकारचा माल आहे.
सगळ्या प्रकारचा माल आहे.
याच्या
आपल्याच भागातला माल आहे का स्थानिक भागातला?
आपला आपला आपला
अच्छा, सरणार फिरणार माल आहे.
ते एक आहे.
अच्छा, हिचं काय सांगितलं? हिला दूध किती आहे आता?
हिला दूध चार चार आहे, ताजी आहे.
चार चार आहे. ताजी आणले का? आठ दिवस झाले तुम्ही?
हो.
ओके, चार चार. काय किंमत?
तिचे पंचावन्न.
पंचावन्न. ओके. हिचं
ती पारोटी आहे.
अरे हिचं दूध किती मग?
तीन तीन
तीन तीन आहे. ओके ठीक आहे. शेट गाव कुठलं तुमचं?
शेंदूर नाही.
शेंदुर्णी. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव तेरा सव्वीस.
अठ्ठ्याहत्तर एक्केचाळीस ब्याण्णव तेरा सव्वीस. तुमचं नाव?
पप्पू पाटील. पप्पू पाटील पाटील.
पप्पू पाटील, शेंदुर्णीचे.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, इकडे पण सगळं एचएफच दिसू राहिल्या, इकडे पण एचएफच आहेत. पण जो गाय बाजार आहे मित्रांनो हा स्थानिक भागातील आहे. जर समजा तुमच्याकडे चारा आहे तर बरेच लोक काय करतात मित्रांनो, लोणी बाजार, घोडेगाव बाजार इथून भारी भारी गाई उचलतात आणि मग घरी जाऊन त्या गायींची हालत काही अशी होऊन जाते. तर मग तुमच्याकडे चारा असेल, तुमच्याकडे नियोजन चांगलं असेल तर तुम्ही अशा गाई घेऊन जा. अशा गाई तुमच्याकडे देखील चांगल्या बनतील. काहीच गरज नाही कुठल्या मार्केटला जायचं किंवा ऐंशी नव्वद हजाराची सत्तर हजाराची गाय घ्यायचं. अशा गाई उचला तुम्ही पस्तीस चाळीस हजारला. आणि गाय तुट तुटली असल्या कारण दुधाला कमी उतरते, बाकी अंगावर आली म्हणजे गाय दुधाला देखील चांगली असते. कधी कधी मित्रांनो असं असतं, जर समजा ती गाय जरी एखाद्या शेतकऱ्याकडे दहा दहा किंवा आठ आठ लिटर दूध देत असेल, पण मार्केटमध्ये तुंबवल्यानंतर ती गाय एक दिवसाची तुंबवलेली असते, मार्केटमध्ये तो प्रवासामध्ये तिचं कधी कधी मित्रांनो दूध उडून जातं, मग ते दुधाला उतरत नाही असं देखील बघायला भेटतं. तर त्यावेळेस देखील अवघड असतं. पण असं नाही मित्रांनो, पुढच्या वेताला ती बरोबर येऊन जाते किंवा थोडी सेट झाले त्याच्यानंतर येऊन जाते. तिच्या खाली काय गाभण आहे का? हे कोणाचं आहे? हिचं आहे का? काय किंमत आहे? घेतली? केवढ्यात घेतली? पंचेचाळीसला. पहिल्यामध्येच आहे का दुसऱ्याच आहे का? मित्रांनो पंचेचाळीसला घेतली, गाभण आहे दुसऱ्यामध्ये. नी कुठला भाऊ? मायगाव पिंपरी. ही कोणाची? व्यापाराची. तर हे बघा इकडे खरगोनी साईड, खरगोनीमध्ये मिक्स दिसते, मस्त वाटली. कमी टक्का. कोणाची?
हत्ती कोण बांधा ना त्या गावडी बिचकी राही ना आमनी एक एकच एक एकच फरकाय राहणार मी तर तवनी इकडे बांधलेली नाही.
तर मित्रांनो खरगोनमध्ये मिक्स मस्त आहे. ते भाऊ तिकडे आहेत, काय माहिती त्यांचं काय चालू आहे. शेपट पाय वाटत शेपट फक्त दोनदा. खरगोनीमध्ये काही? खरगोनमध्ये का? हां
एकदम शेतकरी वासरी आहे, सर्व बरोबर काहीच नाही आहे.
अच्छा. मित्रांनो जे अंगावर तर खरगोन सारखी दिसली, चमक वगैरे सगळं. पहिल्यामध्ये का? दूध वगैरे?
हा
दूध हा तीन तीन का?
तीन तीन फक्त दोन दात आहे पाहून घ्या.
काय किंमत? किंमत काय? दोन दहा किंमत
किंमत फक्त बत्तीस हजार.
वाढेल काही, मोठी होईल ना?
मग हो अजून मोठी वाढीन ना.
बत्तीस हजार. खाली काय गोर आहे.
गोर आहे
काय लागली का बाजारात मागणी? कितीची?
मागताय तेवीस पंचवीस.
तेवीस मागताय.
तीन तीन आहे बाबा.
मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा चौऱ्याण्णव अडतीस शहाण्णव.
पंच्याण्णव अठरा चौऱ्याण्णव अडतीस शहाण्णव अडतीस
तुमचं नाव?
कल्पेश रवींद्र पंचावन्न.
कल्पेश रवींद्र पंचाळगाव सावखेडा.
हा सावखेडा.
ही पण आपली.
हा ही आपली.
हिचं काय सांगितलं?
हिचे काय फक्त अठ्ठावीस हजार एकदम गरीब.
अठ्ठावीस.
हा ती बी आहे ती.
अच्छा, हिचं काय सांगितलं?
तिचे काय फक्त सतरा हजार.
गाभण आहे काही? सतरा हजार. ही मोठी बी आपली का? मोठी भाऊ, मोठी आपली.
बोला ना तुम्ही बोला. हा ती बी मामाची ती.
तिचं काय सांगितलं?
तिचे काय एकावन्न फक्त एकावन्न.
एकावन्न.
हा ते सहा सहा लिटर.
दूध किती दिला? सहा सहा लिटर. मित्रांनो, गाई शेतकऱ्यांकडच्या आहेत, पण स्थानिक व्यापाऱ्यांकडे तुम्हाला बघायला भेटेल. आता ही पण दिसली मस्त. भाऊ कुठला? मोवाडी, जळगाव मोवाडी का पाचोरा मोवाडी?
पंधरा मावाडी.
पाचोरा मोवाडी. काय किंमत तिची? किंमत
किंमत का वीस हजार.
वीस हजार. गाभण आहे का दुधार आता?
का पण आहे.
गाभण आहे मित्रांनो, गाभण वीस हजार. किती महिन्याची लागेल?
तीन महिन्याची.
तीन महिन्याची लागेल. आज दूध नसेल.
हा नाही नाही.
काय लागली का बाजारात मागणी? कोणी मागितले?
हा बारा तेरा.
कितीपर्यंत? बारा तेरा. काय अपेक्षा आहे मग?
अपेक्षा देऊ पंधराला.
पंधराला. मोबाईल नंबर सांग.
ब्याण्णव झिरो नऊ चौदा छप्पन सोळा.
ब्याण्णव झिरो नऊ चौदा छप्पन सोळा.
झिरो नऊ चौदा छप्पन सोळा सोळा.
काय नाव भाऊ?
अमोल.
अमोल. तर गाई बघा, गाईंची क्वालिटी बघा. फक्त मित्रांनो घेताना दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या बघा. हम्म, हा होता गाय बाजार इकडचा जो तुम्हाला मी दाखवला होता. गाय बाजार कसं काय वाटला कमेंटमध्ये. संपवण्या अगोदर दोन गाई दिसल्या तेवढा दाखवतो तुम्हाला. त्यांना पाहून मला भाऊ दोन मिनिटं बघ. भाऊ कोणाची आहेत गाई?
व्हिडिओ.
तुमच्या आहे का? मित्रांनो गाई दिसू राहिला, पण गायवाला तिकडे बसेल. काय किंमत तिची? कोण आहे किंमत? साठ. हो, ही याच्या पे का दुसरी साईवाल? याच्या पे कलर मध्ये. दूध किती आता? चार चार आहे का? तिचं काय सांगता?
हो भाऊशी.
अच्छा भाऊजी का? अच्छा मित्रांनो अलग अलग आहे. ठीक आहे चला. गाई चांगल्या आहेत पण ते भाऊ बसले. तर हा होता बाजार.